पाच वर्षामध्ये पाहिलं तर संजय काकडेंना एकदम दोन हजार सतराच्या निवडणुकीत खूप महत्त्व आलेलं होतं. त्यांच्यामुळे एक मोठा गट भाजपमध्ये आला, त्यातले अनेक जण नगरसेवक झाले. तो पाच वर्ष संजय काकडे गट म्हणूनच भाजपमध्ये एक त्यांची ओळख निर्माण झालेली होती. आणि त्यांच्या पण आता संजय काकडेंची गरज भाजपला तशी राहिलेली नाही असं मला वाटतं. याच्यामुळेच आता आता संजय काकडे बघा, एवढ्या निवडणूक झाल्या, संजय काकडे नाराज होते, विधानसभेला नाराज होते, लोकसभेला पण ते थोडेसे भाजपपासून थोडेसे शांतच होते तसे पाहायला गेलं तर. त्याच्यामुळे तशी आणि ती व्याप ती जागा जी आहे संजय काकडेंची आता मुरलीधर मोहोळांनी घेतलेली आपल्याला दिसून येते. संजय काकडे हे मराठा होते, मुरली मोहोळ मराठा आहेत, त्यांचं पण आता बऱ्यापैकी त्यांनी आता राज केंद्रीय राज्यमंत्री असल्यामुळे सगळीकडे त्यांचा प्रस्थ वाढत चाललेला आहे. तर भाजपला आजचा हा फरक आहे. आणि आता हे जे पाच नगरसेवक जे आले त्याच्यामध्ये मुरली मोहोळांची महत्त्वाची भूमिका आहे असं हे सांगितलं जाते. तर आता ह्या निवडणुकीत मग आता मुरली मोहोळांना परत एकदा महापालिकेत सत्ता आणायची आहे. म्हणजे चंद्रकांतदादा पण आहेत असं नाही, पण आता पण शेवटी तो सगळं मुरली मोहोळांकडं हे सगळं जात आहे असं एकंदरीत दिसते. हा भाजपमधला संघर्ष आहे, पुण्याचा कारभारी कोण, तर हे कोण आहे जर कारभारी जर ठरवायचं तर ह्या सगळ्या ह्या सगळ्या घडामोडी आहेत ना, तर ह्या फार महत्त्वाच्या आहेत असं मला वाटतं. त्याच्यामुळे आता संजय काकडेंची गरज भाजपच्या दृष्टीने संपलेली आहे. पण.